नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या बऱ्याच शेतकरी मित्रांना शेळी माजावर आलेली समजत नाही. आता एक शेळी माजावर आलेली आहे, त्या मालकाने कसं ओळखलं हे आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. आकाश रणदिवे.
बर, आपल्याकडे किती दिवस झाले ही शेळी?
शेळी आता आठ नऊ महिने झाले.
बर, कधी वेलेले?
येऊन आता पाच महिने झाले.
पाच महिने झाले का?
हां.
बर, हा, हिला पिली किती झाली होती?
एक बोकड आहे.
एकच बोकड झालं काय? बरं, आता ही शेळी माजावर आहे का?
हां, माझा.
कधीपासून आहे?
ते कालपासून आहे.
बरं, माजावर कालपासून आलेली शेळी ही तुम्हाला कळली कशी, जरा ही शेतकरी मित्रांना सांगा की.
शेळी बळसली मग वरडायला लागली.
बर बर, आता काय वेळेस शेळ्या नसल्या समोर तरी पण ओरडते त्या, तसं बी काय घडतंय ना. पण मुख्य लक्षण काय तुम्हाला जाणवलं ह्यातनं?
हे बळसायला लागली ना.
बळसा लागली ना, बरोबर.
हम्म.
बळस गळणं आणि ती पाठ तणावणं, सारखी वरडणं, शिपूट हलवणं, ही सगळी तिची मुख्य माजाची लक्षणे आहेत.
हम्म. हम्म.
माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.